नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे सायली आणि अर्जुन व्हिडिओ कॉलवर बोलत असतात. तेव्हा आता सायली एकदम गप्प बसते. मग अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, काय झालं, तुम्ही अशा गप्प का झालात? तेव्हा सायली सांगते की आई म्हणते, आई आपल्या दोघांबद्दल. आता एवढं बोलल्यावरच अर्जुनला समजत नाही की नक्की ही कशाबद्दल बोलते आणि अर्जुन लगेच म्हणतो, एकदम असा घाबरतो आणि लगेच उठून उभा राहतो आणि मग म्हणतो की काय आपल्या लग्नाबद्दल, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल ममाला कळलं? त्या कसं कळलं, कोणी सांगितलं, म्हणजे काय बोलली का मम्मा तुम्हाला, असं सगळं तो विचारायला लागतो. त्यावरती आता सायली काय बोलणार त्या अगोदरच इकडे कल्पना दरवाजात आलेली असती आणि ती सायलीसाठी दूध आणि लाडू असं काहीतरी घेऊन आलेली असते. आता हे दोघं बोलतच असतात तेव्हा कल्पना आलेली असते आणि तेव्हाच इथं सायलीचंही लक्ष जातं आणि मग सायली म्हणते, आई आणि तुम्ही? तर बघ आता अर्जुनही इकडे घाबरतो, कारण सायली आणि अर्जुन बोलत असतानाच मम्मानी हे सगळं ऐकलं की काय असं त्याला वाटत असतं आणि मग सायली काही बोलण्या अगोदरच ती गप्प बसते. तर आता सायली खरं काय आहे ते सगळं कल्पनाला सांगेल का की अर्जुन काही करेल, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.